श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण बनवणार आहोत. पानाच्या आकाराचे हे तोरण बनवणार आहोत. यासाठी आपण येथे सहा पानाचे आकार कट करून घेणार आहोत व अस्तरसाठी सुद्धा याच ब्लाऊज पीसचा वापर करणार आहोत. हा ब्लाऊज पीस पातळ आहे, त्यामुळे आपण हा ब्लाऊज शिवणार नाहीये. हा असाच घरात राहण्यापेक्षा आपण यापासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सोप्या पद्धतीने तोरण तयार करून दाखवलेले आहेत. मण्यांचे तोरण, साडीच्या किनारीचे तोरण, लोकरीचे तोरण, खूप सुंदर सुंदर तोरण दाखवलेले आहेत. हे पहा, ही किनार आहे साडीची. आपण याला तेवढ्याच मापाची पट्टी ठेवलेली आहे. ही लेस लावणार आहोत. हे लोकर आणि हे थोडे मणी वापरणार आहोत आपण. खूप सुंदर असे आज आपण दरवाजासाठी तोरण तयार करणार आहोत. हे पहा, हा असा मी आकार कट करून घेतलेला आहे. खूप पटकन हे तोरण तयार करून होते. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये तोरण कसे तयार करायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, ही साडीची किनार आहे. तिला दोन्ही साईडने आपण फोल्ड करायचे आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आपण सिंगलच फोल्ड करायचं आहे, ते डबल फोल्ड करायचं नाही आहे. आपण ही पाने नंतर यामध्ये व्यवस्थित अशी शिवून घेणार आहोत. हे पहा, ही अशी मोठी किनार आहे. आपण मोठीच किनार ठेवून तोरण तयार करणार आहोत. हे पहा, हे असं आपण दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूप पटकन असे हे तोरण तयार होते. आपण विकत जसे तोरण आणतो त्याच पद्धतीने हे तोरण तयार होते. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मापानुसार तोरणा किनारीचे माप घ्या, तोरणाचे माप घ्या. हे पहा, दोन्ही साईडने आपण याला असे फोल्ड करायचे आहे, म्हणजे याचे धागे निघत नाहीत व हे लवकर खराब होत नाही. एकदा कापडाचे धागे निघायला लागले की कापड लवकर खराब होते व आपली मेहनत वाया जाते. यासाठी डबल फोल्ड करून टीप मारून घ्यायची. हे पहा, ही पानाचे आकार मी कट केलेले आहेत. मी सहा पानाचे आकार कट केलेले आहेत. आता आपण याला डबल टीप देऊन घेत आहोत व साईडने कात्रीने थोडे थोडे कट करून घेत आहोत, म्हणजे उलट सुलट करून यावर दाब टीप देऊन घ्यायचे आहे. खूप पटकन असे हे तोरण होते. हे पहा, या पद्धतीने आपण हे व्यवस्थित त्याची टोके बाहेर घेऊन त्यावरती लेस बसवणार आहोत. याला आता आपण दाबटीप द्यायची आहे व यावरती तुम्हाला आवडेल त्या कलरची लेस तुम्ही शिवू शकता. मी येथे गुलाबी कलरची लेस शिवणार आहे. गुलाबी आणि मोरपंखी कलरचे कॉम्बिनेशन छान वाटते, त्यामुळे मी येथे गुलाबी कलरची लेस वापरणार आहे. तुम्ही गोल्डन कलरची सुद्धा लेस वापरू शकता. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती लेस वापरा व साडीचा का पिसाचा कापड पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
कलर तुम्हाला आवडेल तो घ्या. हे पहा, असे आपण पान तयार केलेले आहे. हे पहा, हे एक पान मी घेतलेलं आहे. हे पान आपण मधोमध लावणार आहे. त्याच्या मागच्या साईडनी मी त्याला टिप देऊन घेत आहे. याला वरच्या बाजूनी, आतील बाजूने आपण दोऱ्याची टीप घेणार आहोत व आपण बॉबिनमध्ये येथे गोल्डन दोरा भरलेला आहे. आपल्याला वरच्या बाजूने गोल्डन टीप येणार आहे व पानाच्या पाठीमागच्या बाजूने आपला दोरा दिसत आहे. हे पहा, हा असा गोल्डन दोरा दिसत आहे. ही अशी मी डिझाईन केलेली आहे. हे पान आपण बरोबर तोरणाच्या मधोमध बसवणार आहोत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी आपली डिझाईन झालेली आहे. आता आपण हे किनारी ज्या शिवून घेतलेल्या आहेत या मधोमध थोडे थोडे अंतर ठेवून ही पाने शिवून घ्यायची आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाच पाने, सहा पाने असे शिवू शकता. तोरणाचं जसं माप असेल तसं घेऊ शकता. दरवाजा खूप मोठा असेल तर आपल्याला सहा पाने लागतात, दरवाजा छोटा असेल तर पाच पाने लागतात. आपण यामध्ये अंतर सोडतो. हे अंतर का सोडायचं? यामध्ये आपण गोंडे तयार करून बसवायचे आहेत. यासाठी हे पहा, हे पान मी आता मधोमध बसवलेलं आहे. आपल्याला या तोरणासाठी पाचच पाने लागणार आहेत. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने मी ही अशी पाने तयार करून घेतलेली आहेत. हे आपले तोरण तयार झालेले आहे. आपण आता याला लोकरीने थोडी डिझाईन करूया. ही पहा, ही अशी आपण फुले तयार करायचे आहेत. मी तीन बोटांमध्ये लोकर गुंडाळली आहे. लोकरीचे आपण येथे तीस वेढे घेतलेले आहेत. आता याच्या मधोमध लोकरीच्या धाग्याने आपण एक गाठ तयार करणार आहोत. गाठ मारून व्यवस्थित ते धागे गच्च बसवणार आहोत. धागे एकदा गच्च बसले की आपण साईडनी त्याला कात्रीने कट करून घ्यायचे आहे. म्हणजे हा खूप सुंदर असा गोंडा आपला तयार होतो. हे पाहू शकता तुम्ही, हा असा आपण गोंडा तयार करून घेतलेला आहे. ही लोकर आपल्याला दहा ते पंधरा रुपयाला भेटून जाते. यामध्ये बरीच फुले तयार होतात. हे पहा, ही असे आपण फुले तयार करून घेतलेले आहेत. चला तर आपण ही फुले आता तोरणाला शिवून घेऊया. मी येथे सुई दोरा घेतलेला आहे व त्यामध्ये आपण हा एक गोंडा शिवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती बरेच तोरणांचे प्रकार दाखवलेले आहेत. लहान मुलींसाठी ड्रेस दाखवलेले आहेत, मोल्या मोठ्या मुलींसाठी सुद्धा ड्रेस दाखवलेले आहेत. याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण दोन पानांच्या मधोमध असे एक गोंडा बसवून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा मी येथे लाल कलर वापरलेला आहे लोकरीचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जो कलर आवडेल तो वापरू शकता. खूप पटकन असे हे आपले तोरण तयार होते. आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने हे असे आपले तोरण तयार झालेले आहे. व्हिडिओ तुम्ही पहा, आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे असे आपण ब्लाऊज पीसपासून तोरण तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.